ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनुस्मृतीचा धिक्कार असो. jitendraawhad पे हल्ला बोल, manusmruti पे हल्ला बोल, बूट दलिता हल्ला बोल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा, पीपल्स रिपब्लिकन पार्टी सर कवाडे आगे बढ़ो. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने परवा महाड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार jitendraawhad यांनी मनुस्मृतीचे निषेधार्थ निषेध करण्यासाठी जो कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे सुद्धा तोडफोड आणि विटंबना केलेली आहे. याचा निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी संतप्त निदर्शने करीत आहोत. त्यासोबतच ज्या महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या तमाम महिला, या जाती जमाती आणि इतर जे इतर मागासवर्गीयांचे बहुजन समाज आहे यांचा हक्क डावलणाऱ्या अनैसर्गिक, अतात्विक, अमानवीय असणारी manusmruti आहे, त्या मनुस्मृतीमधील असलेले काही श्लोक हे शालेय पाठ्यपुस्तकामध्ये घेऊन या देशामध्ये असणाऱ्या बहुजनांना, या देशामध्ये असलेल्या अनुसूचित जाती जमाती, इतर मागासवर्गीय व बहुजन समाजाला पद्धतीचा अन्याय कार्यक्रम ठेवणे आणि त्या मागणीच्या आड होऊन बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना करणे, या दोन्हीही गोष्टी अतिशय घातक अशा पद्धतीच्या आहेत. तेव्हा ती घडवली या देशांना कसलेही आंदोलन न करता, कसलाही आवाज न उठवता त्यांना मग कुठं असो त्या प्रत्येक ठिकाणी मनुस्मृतीचा आणि संविधान त्यांना जे न्याय दिला त्याला कुठंतरी आज यामुळे आज आम्ही पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आंदोलन करीत आहोत.
आणि पुन्हा एक वार jitendraawhad यांचा निषेध करतोय. महाराष्ट्र आहे की manusmruti ही काही समूहाचं हित जपणारी आहे. ती manusmruti आम्हा देशातील पंच्याऐंशी टोका टक्के लोकांना मान्य नाही आणि तिचं जे समाविष्ट असणारे जे तत्व आहे ते शालेय वर्गामध्ये घेऊन बाल्यावस्थेमध्ये असणाऱ्या अतिशय कोवळ्या मनावर या पद्धतीचं होऊ नये अशा पद्धतीनं महाराष्ट्र सरकारने निर्णय घ्यावा.